नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे गुरुवार 23 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रात पुन्हा एकदा हळदीच्या दरात आपल्याला काही प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती, हळदीला काय मिळत आहे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. लोकल हळदीला आवक आलेली आहे 429 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,405 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 13,605 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,605 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर नंबर 1. हळदीला आवक आलेली आहे 41 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपयाचा. सर्वसाधारण दर मिळाला 13,000, तर जास्तीचा दरसुद्धा 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 709 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये. सर्वसाधारण दर 12,550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 133 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 18,000 रुपये. सर्वसाधारण दर 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. लोकल हळदीला आवक आलेली आहे 52 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये. सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 547 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,495 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1825 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आहे 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आलेली आवक आलेली आहे 896 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,005 रुपये. सर्वसाधारण दर 12,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आलेली आहे आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,750 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,571 रुपये.